हा नक्की विजय तुमचा तिसऱ्यांदा होतो, हॅट्रिक साधलेले आहे. प्रथमच या मतदारसंघात तुम्ही हॅट्रिक साधता, हा विजय नक्की तुम्ही कोणाला समर्पित करा?
सर्व महायुतीचे कार्यकर्ते, सन्माननीय केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब, सन्माननीय आमचे नेते प्रकाशजी पाटील साहेब आणि श्रमजीवी संघटनेचे विवेकभाऊ पंडित, RPIचे कार्यकर्ते, देवा ग्रुपचे कार्यकर्ते, कुणबी सेनेचे सर्व कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये अख्खा मतदारसंघ पिंजून काढला आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते म्हणजे दिवस रात्र या मतदारसंघामध्ये फिरत होते आणि सर्व मतदारांना हे सांगत होते की आपल्याला शांताराम मोरे यांना भव्य दिव्य अशा खूप मतांनी निवडून द्यायचं आहे. त्याच्यामुळे सर्व कार्यकर्त्याच्या घामामेहनतीवर आज भिवंडी ग्रामीणमध्ये हे महायुतीचा आमदार म्हणून मला या ठिकाणी सर्व मतदारांनी निवडून दिलेला आहे.
पाटील साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीनं सुरुवातीला कुठेतरी सांगितलं जात होतं की महायुती मागे पडेल मागे पडेल, परंतु काय वाटतं कशाच्या जीवावर आपण पुढे निघून गेलात की लाडकी बहीण तुम्हाला या ठिकाणी सार्थकी लागली?
खरं आहे तुमचं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जे काय राज्यामध्ये 2.5 वर्षात घेतलेले जे निर्णय जे आहेत, तुम्ही बोलले ते खरं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण अतिशय लोकप्रिय असलेली ही योजना आहे आणि माय भगिनींनी आपल्या भावाच्या प्रती या निवडणुकीमध्ये त्यांनी आपला भाऊ त्या ठिकाणी राज्यामध्ये महायुतीचे सरकार यावा या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांना मतदान केलेलं आहे. लाडका भाऊ आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठीची योजना आहे, शेतकऱ्यांसाठीची योजना आहे. मुलगी गरीब आणि सामान्य मुलगी जी आहे डॉक्टर, इंजिनियर, वकील होऊ शकत नव्हती, कारण फीज त्यांना परवडत नव्हती. मुख्यमंत्री आणि सरकारने घेतलेला जो निर्णय आहे मुलींसाठी उच्च शिक्षणासाठी सुद्धा सरकारच्या पैशातनं त्या ठिकाणी कॉलेजेसना ती जे काय फीज आहे ते भरले जाणार आहे. त्याच्यामुळं हे लोकहिताचे निर्णय घेतले आणि म्हणून या मतदारसंघामधली एकूण परिस्थिती पाहताना खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाची ताकद, केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि त्यांची ताकद या मतदारसंघामध्ये खूप मजबूत होती आणि त्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी जो काही शब्द दिला आणि त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाने काम केलं. श्रमजीवी संघटना आणि विवेक भाऊ पंडित, त्याचबरोबर RPI आहे, कुणबी सेना आहेत आणि देवा ग्रुप आहे, ह्या सगळ्या लोकांनी ज्या पद्धतीने सपोर्ट केला आणि तेवढ्याच याच्याने त्यांनी काम केलं. नव्हे तर काही प्रवेश जे झालेले आहेत ते प्रवेशसुद्धा आपल्याला निवडणुकीच्या वेळेला दशरथ मास्तर जे आहेत त्याचबरोबर.